बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रयागराजच्या धर्तीवर चंद्रभागेवर उभारण्यात येणाऱ्या पुलांना आदिवासी कोळी समाजाचा तीव्र विरोध. होडी चालक मालक कल्याणकारी संघाच्या प्रांताधिकारी, तहसीलदार, डीवायएसपी, पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी व पाटबंधारे विभागाला निवेदन. वारीमध्ये चंद्रभागेवरील दगडी पूल व नवीन पूल वाहतुकीसाठी कमी पडत असल्याने येत्या आषाढी यात्रेत प्रयागराजच्या धर्तीवर चंद्रभागेवर तात्पुरते पूल उभारण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतीच दिली होती. आता याला आदिवासी महादेव कोळी समाजाकडून तीव्र विरोध होतो. या संदर्भात आज आदिवासी महादेव कोळी समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी होडी चालक मालक कल्याणकारी संघ या संघटनेच्या वतीने पंढरपूर प्रांताधिकारी कार्यालय, पंढरपूर तहसील कार्यालय, पंढरपूर उपविभागीय अधिकारी कार्यालय, पंढरपूर शहर पोलीस स्टेशन, पंढरपूर नगर परिषद व लघु पाटबंधारे कार्यालय आदी सर्व ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
जय वाल्मिकी. मी होडी चालक मालक संघटनेचा कार्याध्यक्ष सोमनाथ अभंगराव. आषाढी वारीमध्ये माननीय श्री सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी पंढरपूरमध्ये येणाऱ्या 2 महिन्यापूर्वी आषाढी वारी आहे, तर त्या वारीसंदर्भात लाकडी पूल जो चंद्रभागाच्या पत्रामध्ये 3 करणार आहेत, त्याला आमचा पूर्णपणे विरोध असून आम्ही गेल्या हजारो वर्षापासून हा व्यवसाय करत आहे आणि हा व्यवसाय करत असताना जर पूल झाला तर आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठा निर्माण होणार आहे. त्यामुळं शासनाने ताबडतोब या पुलासंदर्भात आमच्याशी विचार विनिमय करून, आमच्याशी संपर्क साधून तो कसा होणार नाही किंवा होडी चालक मालक संघटनेच्या सर्व लोकांचा कसं काळजीपूर्वक विचार केला जाईल या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. तसेच उग्र आंदोलन ह्या स्वरूपात करण्यात येणार आहेत. तरी ह्या ह्या ठिकाणी आलेल्या सर्व हजारो संख्येच्या वतीने, कोळी बांधवाच्या वतीने सर्व प्रांत अधिकारी असेल, तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, पाटबंधारे विभाग असेल, या सर्वांना आम्ही या ठिकाणी या आज निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, होडी चालक मालक संघटनेचा सदस्य आहे. गेले हजारो वर्षापासून चंद्रभागेच्या पात्रामध्ये होडी चालवत चालवत येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा जीव वाचवत वाचवत आणि चंद्रभागेच्या पात्रात कुठलाही प्रकार चुकीचा न घडू देणं ह्याची कर्तबगारी म्हणजे जबाबदारी घेणारा आदिवासी महादेव कोळी समाज आता ह्या लाकडी तीन फुलामुळं प्रयागराजच्या धर्तीवर तीन लाकडी पूल करण्याचं नियोजित जिल्हाधिकाऱ्यांचं ट्रीटमेंट आम्ही पेपरला बातम्यामध्ये वाचलं. ते फूल केल्यामुळं आमच्या व्यवसायाला पूर्ण आळा बसणार आहे आणि अडथळा निर्माण होणार आहे आणि कमीत कमी 500 कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळं शासनानं आमच्या ह्या निवेदनाचा आम्ही आत्ता प्रांताधिकारी, तहसीलदार, पाटबंधारे, पोलीस स्टेशन सगळ्या विभागांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की हा पूल कॅन्सल झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं बळाचा वापर करून करायचा प्रयत्न जर केला तर आम्हाला उग्र आंदोलन करावं लागणार आहे. आम्ही जलसमाधी घेणार आहे, अर्धनग्न आंदोलन चंद्रभागेच्या पात्रात करणार आहे आणि वेळप्रसंगी धरणे आंदोलन, मोर्चे आणि समजा शासनानं खरंच करायचं ठरवलंच तर आम्ही ते फूल आमच्या सर्व राज्यातला कोळी समाज गोळा करून ते फूल, ती लाकडं आम्ही उकडून फेकू असा इशारा देण्यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिले. शासनानं आमच्या ह्या निवेदनाची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला ऐन आषाढीच्या काळामध्ये आंदोलन करावं लागेल असा इशारा मी देतो.